सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना दादांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, ह्या काही दिवसामध्ये इन्स्टाला, युट्यूबला बऱ्याचशाच ताई माता लक्ष्मीच्या प्रभावी सेवेचे व्हिडिओ बघताय आणि सेवा खरंच प्रभावी आहे बरं का. ज्यांनी ही सेवा केली आणि ज्यांना अनुभव आला नाही असं आजपर्यंत झालेलं नाहीये. गेल्या दोन वर्ष झालं धनलक्ष्मी कुंचन सेवा मी प्रत्येकाला देतीये. माता लक्ष्मीची सेवा आहे, तांदळाची सेवा आहे आणि त्याच्यामध्ये काही चांदीचे रत्न, आणि सेवा मंगळवार शुक्रवार पौर्णिमेला करायची असते. त्याचबरोबर बघा, तुम्हाला कुंचन सेवा घ्यायची, तुम्ही बघताय भरपूर ताई दादा आमच्या शॉपला येत आहेत, दुरून दुरून येत आहेत, अगदी कोल्हापूर, सोलापूर, जळगाव, लातूर, मुंबई, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, हैदराबाद, गुजरात सगळ्या राज्यातून ताई दादा येत आहेत. पण असं काही नाही की बऱ्याच ताईंना काय वाटतं की शॉपला गेल्यावरती त्यांच्याकडे पूजा साहित्य मिळतं, असं काहीच नाहीये. तुम्ही ज्या भागामध्ये, ज्या सिटीमध्ये, ज्या राज्यामध्ये असाल तिथे कुरिअरच्या माध्यमातून हे सगळं पूजा साहित्य तुम्हाला अगदी घरबसल्या घरपोच मिळतं. स्वामींची मूर्ती, वस्त्र, स्वामींचं सिंहासन, अगदी सगळं. पण ज्यांना शक्य आहे, काही काहींना कसं असतं की प्रत्यक्षात बघून वस्तू घ्यायची असतात आणि कधी कधी भेटायची इच्छा पण असते, पण माझ्या कामानिमित्त कधी कधी मला बाहेर जावं लागतं किंवा मला वेंडर व्हिजिट, मीटिंग सुद्धा असते. दुरून दुरून लोक आपल्यापर्यंत येतात बरं का, त्यांचं जे काही पूजा साहित्य किंवा त्यांचे नवीन प्रोडक्ट असतात ते घेऊन. तर प्रत्येकाला वेळ देणं मला कधी कधी शक्य नाही. शॉपमध्ये मी असेल तर प्रत्येकाला भेटते, पण नसेल तर मी नाही भेटत, कारण तिथे मी नसतेच. त्यामुळे कुणी आग्रह करू नका, तुमच्या भावना समजू शकतो. तर बघा, त्यासाठीच बघा एक टीम हायर केली मी. तुम्हाला ज्याचं मार्गदर्शन हवं ते प्रत्येक मार्गदर्शन माझी टीम तुम्हाला नक्की करेल. तर मार्गदर्शनासाठी बघा आमच्याकडे तीन चार टीम मेंबर हायर केलेले आहेत. तुम्हाला ज्या गोष्टीवरती मार्गदर्शन हवं ते तुम्हाला नक्की मार्गदर्शन करतील. पण तुम्ही एवढ्या दुरून आलात तर पूजा साहित्य नक्की घ्या, स्वामींचं दर्शन घ्या, प्रसाद घ्या आणि तुम्ही सुद्धा छान सेवा करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.